श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस खूप आनंदाचा जावो हीच स्वामी महाराजांच्या प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण या व्हिडिओमध्ये अशी प्रार्थना करणार आहोत, ऐकणार आहोत, जी प्रार्थना आपण केली तर स्वामी आपल्यावर नक्की प्रसन्न होतील आणि त्या सर्व इच्छा पूर्ण देखील करतील. त्या अगोदर चॅनलवर कोणी ताई दादा नवीन असाल तर चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा, जेणेकरून जे आपले नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोचतील. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर मित्रांनो, ही प्रार्थना करताना आपले मन शुद्ध ठेवले पाहिजे. आपल्या मनात प्रामाणिकपणा असला पाहिजे. आपल्याला प्रामाणिकपणानेच ही प्रार्थना स्वामींकडे करायची आहे, तरच स्वामी प्रसन्न होतील. तर ही प्रार्थना कोणती ते जाणून घेऊया. सर्वप्रथम स्वामींसमोर बसून हात जोडून डोळे बंद करून ही प्रार्थना पुढीलप्रमाणे म्हणा. हे स्वामी राया, मी ही प्रार्थना करत असताना कुणी ऐकत असताना मला आशीर्वाद द्या. हे करुणासागरा, आमच्या आयुष्यातील अलौकिक आध्यात्मिक दरवाजे उघडा. कृपासिंधू स्वामी समर्था, आपल्या आत्म्याचा एक चैतन्याचा एक भाग आम्हाला द्या, जेणेकरून आम्ही भावनिक आरोग्य, शारीरिक स्वास्थ्य, आर्थिक परिस्थिती, परस्पर संबंध, मुले, व्यवसाय, नोकरी, घरे आणि वै वैवाहिक जीवन, आयुष्य परत मिळून आणि आपला आभार मानू इच्छितो. जोपर्यंत तुम्ही म्हणत नाही तोपर्यंत काही संपत नाही असा विश्वास आहे, कारण ब्रम्हांडनायक तुम्हीच आहे. तेव्हा स्वामी समर्था, तुमच्या कृपेने आमचे कुटुंब व्यवस्थित आहे आणि आरोग्य देखील नीट आहे. आमचे वैवाहिक आयुष्य नीट आहे, आर्थिक आयुष्य नीट आहे, व्यवसाय छान सुरू आहे, नोकरी चांगली आहे, चांगल्या संधी उपलब्ध झालेल्या आहे आणि अजूनही येत आहे. आमच्यासाठी जे योग्य आहे त्या सर्व गोष्टी उपलब्ध आहे. तुम्ही आहात म्हणून आम्ही आहे स्वामी. तर मित्रांनो, ही प्रार्थना तुम्हाला स्वामींना दररोज करायची आहे. म्हणजेच काय, तर आपल्याकडून स्वामींचे आभार मानले गेले पाहिजे. रोज स्वामींना thank you, धन्यवाद आपल्याला जे मिळालं आहे त्याच्याबद्दल धन्यवाद मानलं पाहिजे. जे मिळालं नाही त्याची वाट बघा. स्वामी योग्य वेळेवर नक्कीच आपल्याला सर्वांना ती देणार आहे. आपल्याला स्वामींचा आशीर्वाद नक्की मिळेल आणि आपले सर्व कामं पूर्ण होतील. बघा, खूप विश्वासाने श्रद्धेने ही सेवा करून बघा. रोज ही प्रार्थना छोटीशी आहे म्हणायला, पण तुम्ही नक्की रोज करून बघा. काय अनुभव येतो तो नक्की मला शेअर करा आणि चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. आशा करते ही माहिती तुम्हाला नक्की आवडली असणार आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. काही प्रश्न असतील तर नक्की कमेंट करा, आपण त्यावर व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. आपलं चॅनल नवीन आहे म्हणून मनापासून तुम्हाला विनंती करते, सर्वांनी सपोर्ट करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून आपलं नवनवीन स्वामींचे छोटे छोटे उपाय तुमच्यापर्यंत मी पोहोचू शकणार. आशा करते तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.